सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठा विद्या प्रसारक सनराईज स्कूल, वडनेर भैरव येथे नॅशनल मॅथेमॅटिक्स डे अत्यंत उत्साहपूर्ण व शैक्षणिक वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष सन्माननीय इंजिनियर श्री पोपटराव पाचोरकर सर उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते प्रारंभी महान गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. सन्माननीय अध्यक्षांचे शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले सरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ज्येष्ठ पालक निवृत्ती गचाले यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेचे आदरणीय प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले सरांचे सर्व गणितीय शिक्षकांकडून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी मॅथेमॅटिक्स डेवर सुंदर असे गीत सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी श्रीजा जाधव आणि सहावीचा विद्यार्थी ओम दाते यांनी गणितीय दिवसाची महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. तसेच गणित विषय अध्यापन करणाऱ्या जया कुशारे, रोहिणी शिंदे, ज्योती वलवे, निशिगंधा गुरव, उषा पाटील, मेघा दवंगे, सुरेखा बोरसे, निकिता वावधाने, योगिता पाचोरकर या सर्व शिक्षकांचे गुलाबपुष्प देऊन सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गणितीय आकारावर उत्स्फूर्त मॅथ सॉंग सादर केले. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी नॅशनल मॅथेमॅटिक्स डेच्या महत्त्वावर आधारित सुंदर नाट्यप्रयोग सादर केला. इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी जोशपूर्ण नृत्य सादर करून उपस्थितांची दाद मिळवली, तर सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी गाणे सादर करून कार्यक्रम अधिक रंगतदार केला. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले सरांनी व शालेय समिती अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महान गणिततज्ज्ञ रामानुजन यांच्या कार्याचा उल्लेख करून गणिताचे दैनंदिन जीवनातील महत्त्व स्पष्ट केले. गणित हे केवळ विषय नसून विचारशक्ती विकसित करणारे शास्त्र असल्याचे त्यांनी सांगितले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये गणिताविषयी गोडी निर्माण करणारा व प्रेरणादायी ठरला. अशा प्रकारे नॅशनल मॅथेमॅटिक्स डेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये गणिताची गोडी निर्माण होऊन कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.